20व्या हप्त्यासाठी नवीन अट. ही कागदपत्रे नसल्यास मिळणार नाही 2000 रुपये. केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात आलेली प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आता अधिक पारदर्शक आणि प्रभावी करण्याच्या दिशेने वाटचाल करत आहे. या योजनेचा 20वा हप्ता कधी जमा होणार याविषयी माहिती पुढे दिली आहे. केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात आलेली प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आता अधिक पारदर्शक आणि प्रभावी करण्याच्या दिशेने वाटचाल चालू आहे. या योजनेचा 20वा हप्ता जून 2025 मध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. मात्र यावेळी केंद्र सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला असून फक्त फॉर्म ID असलेल्या शेतकऱ्यांनाच हा हप्ता मिळणार आहे. फॉर्म ID म्हणजे काय? फॉर्म ID म्हणजे शेतकऱ्याची ओळख पटवणारा एक विशिष्ट क्रमांक, जो डिजिटल स्वरूपात तयार केला जातो. सरकार शेतकऱ्यांची माहिती एका केंद्रीकृत डेटाबेसमध्ये संकलित करत आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याला एक युनिक ID दिला जातो. या आयडीमध्ये शेतकऱ्याचे नाव, आधार क्रमांक, शेतीचे क्षेत्रफळ, पीक पद्धती, बँक खाती आणि इतर माहिती समाविष्ट असते. हा निर्णय का घेतला? सरकारच्या माहितीनुसार आतापर्यंत पीएम किसान योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये अनेक अपात्र व्यक्तींचा समावेश झाल्याचे उघड झाले आहे. यात शेतजमीन नसलेले, करदाते, संस्थात्मक जमीनधारक, सरकारी कर्मचारी यांचा समावेश होता. यामुळे योजनेचा योग्य लाभ खऱ्या गरजू शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नव्हता. आता फॉर्म ID च्या अटीनंतर अपात्र व्यक्ती या योजनेपासून आपोआप वगळल्या जातील आणि खरे लाभार्थीच यात सहभागी राहतील. 20वा हप्ता शेतकऱ्यांना केव्हा मिळणार? योजनेचा 20वा हप्ता जून 2025 मध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. नेहमीप्रमाणे पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 2000 रुपये थेट जमा होणार आहेत. पण यावेळी फक्त फॉर्म ID link केलेल्या खात्यांनाच पैसे मिळणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपली माहिती पीएम किसान पोर्टलवर अद्ययावत करावी आणि फॉर्म ID generate केला आहे का याची खात्री करावी. पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता आता केवळ पात्र फॉर्म ID धारक शेतकऱ्यांनाच मिळणार आहे. त्यामुळे या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी आपली माहिती वेळेत अपडेट करून ठेवणं आवश्यक आहे. अन्यथा 20वा हप्ता थांबू शकतो याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.